तुळशीला जीवनाचं अमृत असं का म्हणतात? म्हणजे ती खरंच इतकी पवित्र आणि गुणकारी आहे का? चला तर मग याच्या मागे असलेलं पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान काय सांगतंय ते जरा खोलात जाऊन बघूया.
हजारो वर्षांपासून आपलं पारंपरिक आयुर्वेद तुळशीला याच नावांनी ओळखतं आणि ही काही साधीसुधी नावं नाहीत. या नावांतूनच तिचं औषधी आणि आध्यात्मिक सामर्थ्य किती मोठं आहे याचा अंदाज येतो.
आपल्याकडे भारतात तर तुळस फक्त एक वनस्पती नाहीये, ती तर घरातली एक सदस्य आहे, एक देवी आहे. अंगणातल्या तुळशी वृंदावनात तिची रोज पूजा होते. यावरूनच तिचं आपल्या संस्कृतीत आणि आयुष्यात किती खोलवर स्थान आहे हे दिसतं.
अच्छा, तर मग तुळशीला वनस्पतींची राणी हा मान का आणि कसा मिळाला हेच आपण आता सविस्तरपणे पाहणार आहोत.
आता थोडं परंपरेकडून विज्ञानाकडे वळूया. सायन्समध्ये ना तुळशीला एका खास गटामध्ये ठेवलंय, त्याला म्हणतात ॲडॅप्टोजिन. आता हा शब्द जरा नवीन वाटेल, पण याचा नेमका अर्थ तरी काय?
एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ॲडॅप्टोजन म्हणजे आपल्या शरीराचा एक पर्सनल ट्रेनर समजा. तो शरीराला कोणत्याही प्रकारच्या तणावाशी लढायला आणि जुळवून घ्यायला मदत करतो. शरीराचा बिघडलेला समतोल पुन्हा जागेवर आणतो.
आणि गंमत म्हणजे संशोधनातून असं दिसलंय की तुळस फक्त आपल्या मानसिक तणावावर नाही, तर अनेक प्रकारच्या स्ट्रेसवर काम करते. म्हणजे शारीरिक, रासायनिक आणि अगदी आपल्या शरीराच्या आतल्या मेटाबॉलिक तणावावर सुद्धा, जसं की प्रदूषण किंवा रक्तातील साखरेचं असंतुलन.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, काही स्टडीजमध्ये हे आकडेवारीतून समोर आले. बघा, तुळशीच्या सेवनाने रक्तातील साखर कमी व्हायला मदत होऊ शकते, ब्लड प्रेशर नियंत्रणात येऊ शकतं आणि ते जे वाईट कोलेस्ट्रॉल असतं ना, LDL, त्यालाही कमी करायला मदत करते.
पण प्रश्न हा आहे की तुळशीमध्ये अशी कोणती जादू आहे, अशी कोणती पॉवर आहे जे सगळं करते? तर यामागे एक विशिष्ट रसायन आहे.
तुळशीच्या अनेक औषधी गुणधर्मांचं श्रेय जातं तिच्या तेलात सापडणाऱ्या युजेनॉल नावाच्या एका बायोॲक्टिव्ह घटकाला. हो, हेच ते पॉवरफुल कंपाऊंड आहे, सगळा खेळ याचाच आहे.
तर मग हे युजेनॉल करतं तरी काय? याची तीन मुख्य कामं आहेत. पहिलं म्हणजे शरीरातली सूज कमी करणं, दुसरं एक अँटीऑक्सिडंट म्हणून पेशींना वाचवणं आणि तिसरं, यावर अजून संशोधन चालू आहे, पण काही लॅब स्टडीजमध्ये असं दिसलंय की ते कॅन्सर सेल्सच्या वाढीला रोखू शकतं.
आता इतके सगळे फायदे ऐकल्यावर असं वाटेल की तुळस म्हणजे एक जादुई वनस्पती आहे. पण थांबा, प्रत्येक नाण्याला एक दुसरी बाजू असते. चला आता ती बाजू पाहूया.
तर मग प्रश्न हा उरतो की तुळस सगळ्यांसाठीच एक चमत्कारिक औषधी आहे का? याचं उत्तर कदाचित नाही असं आहे.
इथे दोन्ही बाजू समोरासमोर आहेत. एकीकडे तणावमुक्ती आणि इतर फायदे आहेत, तर दुसरीकडे काही धोकेही आहेत. उदाहरणार्थ, तुळस काही औषधांच्या कामात अडथळा आणू शकते किंवा जास्त प्रमाणात घेतल्यास यकृताला म्हणजे लिव्हरला हानिकारक ठरू शकते.
आणि सगळ्यात महत्त्वाची खबरदारी गरोदर महिलांसाठी आहे. काही अभ्यासानुसार तुळशीमुळे गर्भाशयाचे आकुंचन होऊ शकते, जे गर्भधारणेदरम्यान धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे या काळात तुळस टाळण्याचाच सल्ला दिला जातो.
त्याचबरोबर जे लोक रक्त पातळ करण्याची किंवा डायबिटीसची औषधं घेतात, त्यांनी तर विशेष काळजी घ्यायला हवी, कारण तुळस या औषधांच्या कार्यात अडथळा आणू शकते आणि त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात.
आणि हा एक मोठा विरोधाभास आहे. ज्या युजेनॉलमुळे आपल्याला इतके फायदे मिळतात, तेच युजेनॉल जर गरजेपेक्षा जास्त प्रमाणात घेतलं गेलं तर आपल्या लिव्हरसाठी विषारी ठरू शकतं. म्हणजे काय, प्रमाण खूप महत्त्वाचं आहे.
याशिवाय प्राण्यांवरच्या अभ्यासात प्रजनन क्षमतेवर काही नकारात्मक परिणाम दिसले आहेत. आणि हो, एक व्यावहारिक गोष्ट, तुळशीची पानं थेट चावून खाऊ नयेत असं म्हणतात, कारण त्यात पारा आणि ॲसिड असतं, जे दातांसाठी हानिकारक ठरू शकतं.
तर मग या सगळ्या माहितीनंतर आपण कुठे पोचतो? चला, या शेवटच्या भागात प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञानाच्या प्रश्नांचा मेळ घालूया.
एका आहारतज्ज्ञाचं हे वाक्य सगळं काही सांगून जातं. आपल्याकडे कदाचित मोठे सायंटिफिक पुरावे नसतील, पण हजारो वर्षांच्या पारंपरिक वापराला आपण दुर्लक्षित करू शकत नाही.
आणि यामागचं कारण हे आहे की आतापर्यंतचं बरचसं संशोधन खूप आशादायक आहे, पण ते बहुतेक प्रयोगशाळेत किंवा प्राण्यांवर झालेलं आहे. माणसांवर मोठ्या प्रमाणात आणि उच्च दर्जाच्या चाचण्या होणं अजूनही बाकी आहे.
तर या सगळ्यातून आपण काय शिकलो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचा औषधी म्हणून वापर करण्यापूर्वी डॉक्टरांचा किंवा आरोग्यतज्ज्ञांचा सल्ला घेणं हे अनिवार्य आहे, विशेषतः जर कोणी गर्भवती असेल, स्तनपान करत असेल किंवा इतर औषधं घेत असेल तर.
आणि हे आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर आणून सोडतं. हजारो वर्षांपासून चालत आलेलं पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञानाची कठोर तपासणी या दोन्हीमध्ये आपण एक सर्वोत्तम संतुलन कसं साधू शकतो, यावर विचार करायला हवा.